अरे खोकी घेऊन डोकी गहाण ठेवणाऱ्यांपेक्षा या वेळ प्रसंगी डोकी फोडून घेऊन रक्त सांडून शेतकऱ्यांना न्याय देणाऱ्या नेत्यासोबत तुम्हाला गेलं पाहिजे. वीस वर्षापूर्वी उसाचा दर काय होता? अरे वेळ प्रसंगी जीव धोक्यात घालून या नेत्यानं आपल्या बळीराजासाठी, आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या टोपल्यामध्ये असून स्वाभिमानाचे घास जाण्यासाठी जीवाची पर्वा केली नाही. असा जर नेता या लोकसभेमध्ये उभा आहे तर त्याच्याकडे जातीपातीच्या नजरेमध्ये तुम्ही बघू नका. अरे जाती न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडा रहे न दो म्यान. जरी दुधारी तलवार खणखणीत वाजणारी आपल्याकडे असेल तर कशासाठी आपण दुसऱ्या नेत्यांचा विचार करायचा? पाचशे त्रेचाळीस खासदारांपैकी पाचशे बेचाळीस खासदार जरी इतरांसाठी राखीव आपण म्हणूया, परंतु एक हक्काचा खासदार या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी आपल्याला हातकणंगले मतदारसंघामधून निवडून द्यायचा आहे. भावांनो, केसेस अंगावर घ्यायला आम्ही काय टाटा बिर्ला अंबानींची पोरं नाहीये. गोरगरीब शेतकऱ्यांची तुमच्याच मध्ये फक्त आम्हाला अन्याय सहन होत नाही, कारण आमच्या नेत्यानं आम्हाला शिकवलंय की जर कोणी अन्याय करणार असेल तर त्याच्या डोळ्यामध्ये डोळे घालून त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. आणि मग आम्ही या कारखानदारांच्या दारामध्ये जातोय. पाचशे बावीस किलोमीटरची पदयात्रा राजू शेट्टी साहेबांनी या मतदारसंघामध्ये काढली. प्रत्येक कारखानदाराच्या दारामध्ये जाऊन त्याला प्रश्न विचारला, अरे सांग तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, या समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय? शिट्टी हा हुंकार आहे, हा हुंकार प्रस्थापितांच्या कानापर्यंत पोहोचला पाहिजे. या नेत्याचं नाव घेऊन खटाव तालुक्यामध्ये दोन हंगामामध्ये साडेतीनशे रुपयाची दरवाढ करून घेणारे आमचे नेते अनिल पवार असतील, दत्तूकाका घारगे, खटाव तालुक्यातील बरेचसे कार्यकर्ते आज या मतदारसंघामध्ये फिरत आहेत. या नेत्याचा ब्रँड या मतदारसंघापुरता मर्यादित नाही तर दिल्लीपर्यंत चालणारा हा ब्रँड आहे. या ठिकाणी ज्यावेळेस आमच्याच बापाचा घाम पायदळी तुम्ही तुडवणार असाल, आमच्याच शेतामध्ये पिकवलेला माल जर त्या मालाला तुम्ही भाव द्यायला तयार नसाल, वर्षानुवर्ष आमच्या ऊसाची बिलं तुम्ही द्यायला तयार नसाल, आमच्या शेतकऱ्याच्या मूलभूत हक्काविषयी तुम्ही जर विचार करायला तयार नसाल, माणूस म्हणून त्या शेतकऱ्याचं जगणं मान्य करायला तुम्ही तयार नसाल, तर मग मात्र रस्त्यावर दगड घेऊन जर ही तरुण मंडळी उतरली तर त्याचा दोष द्यायचा कुणाला? या देशामध्ये असेही काही उदाहरण आहेत त्या ठिकाणी संघर्ष होऊन दिला नाही. मग अशा पद्धतीचं जर म्युच्युअल अंडरस्टँडिंग तुम्ही करून व्यवस्थित शेतकऱ्याला न्याय देण्याच्या भूमिकेत असाल तर आम्हाला तुमच्याविषयी भांडण करायचं कारणच काय आहे? मागच्या पाच वर्षामध्ये खासदार नसताना देखील राजू शेट्टी साहेब रात्रीचा दिवस करून या शेतकऱ्यासाठी लढत आहे. आणि म्हणूनच आज सातारा जिल्ह्यातून आम्ही या ठिकाणी आलोय.
आमचं दुर्भाग्य आहे की आम्ही या नेत्याला मतदान करू शकत नाही. तुम्ही सगळी मंडळी नशीबवान आहात. विसल ब्लोअर म्हणजे अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आणि म्हणूनच या संसदेमध्ये येत्या लोकसभेमध्ये आपल्याला राजू शेट्टी साहेबांना प्रचंड मताधिक्यानं महाराष्ट्रातच नव्हे तर या देशात सगळ्यात जास्त मताधिक्यानं निवडून देण्याची जबाबदारी तुमच्या आमच्या कार्यकर्त्यांवर आहे. आणि जेवढी गरज या हातकणंगले मतदारसंघाची राजू शेट्टी साहेब निवडून जाणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त गरज ही अखंड महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची आहे, नव्हे नव्हे अखंड भारतातील शेतकऱ्यांची आहे. कारण शेतकऱ्यांचा वाली कुणी आज राहिलेला नाही.